सिन्नर मध्ये रविवारी खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचा भव्य शुभारंभ दिग्गजांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. ओम श्री गुरुदेव दत्त ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड संचलित खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचा भव्य शुभारंभ उद्या रविवारी 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. सिन्नर तालुक्यातील हिवरगाव येथे गुरुवर्य स्वामी रमेश गिरीजी महाराज व अयोध्येमधील महंत सद्गुरू कृपाळू राम भूषणदास महाराज यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे उपस्थित राहतील. यावेळी सिन्नर विधानसभेचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते कांदा लिलाव शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, आमदार दिलीप बनकर, आमदार अनिल कदम व तालुक्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधव आणि व्यापारी उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली. याबाबत अधिक माहिती ओम श्री गुरुदेव दत्त ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक अतुल शाह यांनी दिली आहे.
माझं नाव अतुल दिनुलाल शहा, श्री ओम गुरु दत्त ॲग्रो खाजगी बाजार समितीचा संचालक आहे मी. या ठिकाणी उद्या दुपारी 11 वाजता या इथं कांद्याचा लिलाव शुभारंभ होत आहे. या ठिकाणी बाजार समिती, खाजगी बाजार समिती सुरू करण्यामागं आमचा एकच हेतू होता का शेतकऱ्यांना खाजगी मार्केटमध्ये जे इथून लांब लांब मार्केट आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल गेला त्या ठिकाणी त्यांना ट्रॅक्टर भाडं जास्त लागतं, त्या ठिकाणी त्यांना पूर्ण दिवस वेळ वाया जातो. या आपल्या सिन्नर तालुक्यात, सिन्नर तालुका व निफाड तालुक्याच्या बाउंड्रीवर हे गाव असल्यामुळे दोन्ही तालुक्यांना या बाजार समितीचा फायदा होणार आहे. या बाजार समितीमध्ये आम्ही शेतकरी बांधवांना आव्हान केलेलं आहे का इथं आम्ही 6.5 एकर असं प्रशस्त बाजार समिती उपलब्ध करून दिलेली आहे जागा.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी पेमेंटची बाजार समितीमध्येच त्यांना पेमेंट रोख स्वरूपात मिळणार आहे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी लिलाव हे 3 टाईम राहणार आहे. एक सकाळच्या सत्रात 2 टाईम राहतील, एक सकाळी 9 ते 11 वाजता एक लिलाव राहील आणि दुपारी 12 ते 1 या टायमात एक लिलाव राहणार आहे आणि संध्याकाळी 4 ते 5-6 वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी 3 टाईम लिलाव ठेवत असल्यामुळं शेतकरी बांधवांना आपला वेळ वाया जाणार नाही, पूर्ण दिवस वाया जाणार नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही 12 संचालक आहे. 12 संचालकमधले काही व्यापारी आमचे पिंपळगाव बसवंतचे आहे, काही व्यापारी कळवणचे संचालक आहे, काही व्यापारी हे विंचूरचे आहे, काही व्यापारी हे लासलगावचे संचालक. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी ही बाजार समिती या ठिकाणी स्थापन केलेली, जेणेकरून शेतकऱ्यां बांधवांना योग्य भाव कसा मिळता येईल. या ठिकाणी आम्ही तर 12 संचालक सर्व कांदा व्यापारीच असल्यामुळं आणि इतर व्यापारी या ठिकाणी लायसन घेतलेले आहे. आम्ही या ठिकाणी कुठलाही भेदभाव ठेवला नाही का फक्त स्थानिकांनाच लायसन मिळेल. आम्ही ऑल महाराष्ट्रातले असेल, ऑल भारतातले असेल, या ठिकाणी सर्वांना लायसन देणार आहे, जेणेकरून ज्याला पण कांदा व्यवसाय करायचा असला तर तो इथं येऊन आमचं लायसन घेऊन तो शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देईल. जेणेकरून पूर्वी असं होतं, बाहेरगावचा व्यापारी हा स्थानिक व्यापाऱ्याकडे यायचा, स्थानिक व्यापारी त्याला माल द्यायचा, त्याच्यावर तो कमिशन घ्यायचा आणि मग त्याला माल मिळायचा. आमच्या इकडं आम्ही अशी पद्धत केलेली आहे, कोणी पण या बाजार समितीच्या नियमाप्रमाणे त्या इथं लायसन घ्या आणि शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट तो या ठिकाणी घेतल्यामुळं शेतकऱ्याला 2 पैसे फायदा जास्तीत जास्त या ठिकाणी होईल.
या कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी, व्यापारी व ग्राहकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संचालक योगेश ठक्कर यांनी केलंय.
आमचा उद्या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचं उद्घाटन होत आहे. रविवार दिनांक 7/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात योजिले आहे. कार्यक्रमाचे पप्पू गुरुवर्य स्वामी रमेशगिरी महाराज, परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज यांच्या हस्ते होत आहे आणि कांदा लिलावाचा शुभारंभ परमपूज्य रामभूषण दासजी महाराज यांच्या हस्ते होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले नवनिर्वाचित खासदार महाश्री राजाभाऊ वाजे साहेब यांच्या हस्ते होत आहे आणि कांदा लिलावाचा शुभारंभ माणिकरावजी कोकाटे यांच्या हस्ते होत आहे. ह्या कार्यक्रमास विशेष उपस्थिती खासदार भास्कररावजी भगरे सर यांच्या हस्ते. ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती खासदार भास्कररावजी भगरे, हेमंतप्पा गोडसे, हरिश्चंद्रजी चव्हाण आणि दिलीप काका बनकर, तसेच माजी आमदार अनिल अण्णा कदम हे उपस्थित राहणार आहे. तरी या मार्केट कमिटीच्या ओपनिंगसाठी सर्व व्यापारी वर्ग आणि शेतकऱ्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
संपूर्ण 20 एकर परिसरात असलेल्या या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रामुख्याने कांदा लिलाव होणार असून येथे संस्थेचे प्रशस्त कार्यालय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था, तसेच 80 मेट्रिक टन कांदा साठवण्याची क्षमता, स्वच्छतागृहे, शेतकरी राजासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था व रोख पेमेंटसह सर्व सुविधा एकाच कार्यालयात उपलब्ध असणार आहेत. तर या कार्यक्रमाला सर्व शेतकरी बांधवांनी व व्यापाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन ओम श्री गुरुदेव दत्त ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक योगेश ठक्कर यांनी केले आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.